नमस्कार महाराष्ट्र. शेतकऱ्यांना फक्त दोन रुपयामध्ये वीज, निवडणुकीपूर्वी राज्य शासनाची मोठी घोषणा. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घ्या. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बळीराजाचे पुत्र असाल, शेतकऱ्यांचे पुत्र असाल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य सरकारने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आता चोवीस तास अगदी स्वस्त दोन रुपयामध्ये वीज पुरवठा करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या घोषणानुसार शेतकऱ्यांना दोन पॉईंट सत्तावीस रुपये ते तीन पॉईंट दहा रुपयामध्ये वीज पुरवठा करण्यात येणार आहे. याकरिता राज्य सरकारला सात पॉईंट पन्नास रुपये प्रति युनिट एवढा खर्च येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा हा मोठा खर्च वाचणार आहे. या निर्णयामुळे पाण्याची देखील बचत होणार आहे. सविस्तर माहिती जाणून घ्या. शेतकऱ्यांना वीज देण्याकरिता अकरा महिन्यामध्ये प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. तरी काही उर्वरित काम पुढील दीड वर्षामध्ये पूर्णत्वात येणार आहे. एकूण कृषी फीडर यापैकी पन्नास टक्के फीडर हे पुढील वर्षापर्यंत सोलर होतील. तर आतापर्यंत पन्नास टक्के फीडर हे सोलर करण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे काम होणारे महाराष्ट्र हे प्रथम राज्य असणार आहे, जे की शंभर टक्के कृषी वीज निर्मिती ही सोलरवर त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर होणार आहे. त्यामुळे खर्चाची बचत देखील होणार असल्याची माहिती राज्य सरकारकडून दिली आहे. सध्या राज्य सरकारकडून तेरा हजार कोटी रुपये इतका खर्च वीज बिल सबसिडीवर देण्यात येत असतो, परंतु शेतकऱ्यांना सौर पंप दिल्यानंतर हा मोठा खर्च सरकारचा वाचणार आहे. सदरच्या प्रकल्पातील राज्य सरकारकडून तब्बल चाळीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात येणार असून यातील तब्बल पंचवीस हजार तरुणांना रोजगार निर्मिती होणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्याने आतापर्यंत दीड लाख पंप शेतकऱ्यांना देण्यात आले आहेत, तर पुढील वर्षापर्यंत आणखी आठ लाख सोलर पंप मंजूर करून पुरवठा करण्यात येणारची माहिती दिलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा होणार आहे. तर तुम्हाला काय वाटते बंधू भगिनींनो, ही जी सरकारने योजना आणलेली आहे तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. या जर तुम्हाला गरजेची असेल नक्की याचा लाभ घेऊ शकता. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर विनंती आहे, बळीराजाचे पुत्र असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका आणि गरजूवंतांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.